श्रोते हो नमस्कार. मध्यंतरी मला थोडा रेटिनाचा प्रॉब्लेम सुरू झाला. त्या डोळ्यानं दिसायलाही बरंच कमी लागलं. मनात चलबिचल सुरू झाली, धडधड वाढली. हळूहळू एका डोळ्यानेच पाहायची वेळ आपल्यावर आली तर ही भीतीही डोकं वर काढायला लागली. आणि अचानक जागृती अंध मुलींच्या शाळेत जाण्याची, त्या दिव्यांग मुलींबरोबर तीन दिवस शिबिरात एकत्र राहण्याची संधी मिळाली. त्या मुलींचा आत्मविश्वास पाहून माझ्या मनातली भीती कुठल्या कुठं पळून गेली. वाटलं जन्मतः किंवा काही काळानंतर अंधत्व स्वीकारायला लागलेल्या या मुली कुढत रडत न बसता कसं छान आयुष्य जगण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांना जागृती संस्थेचं, तिथल्या मुख्याध्यापिका वानखेडे मॅडम आणि त्यांची संपूर्ण टीम यांचं केवढं सहकार्य आणि मार्गदर्शन मिळत होतं. स्वतः दिव्यांग असूनही या मुलींसाठी सतत झटणाऱ्या Sakina Bedi madam, psychologist Aarti Takavale ma'am, जयश्रीताई, अतुल वामनकर sir, हॉस्टेलवरचा संपूर्ण स्टाफ, कुणाकुणाचं नाव घेऊ, त्या सर्वांना या शिबिराच्या निमित्तानं फार जवळून पाहण्याचा, भेटण्याचा आणि परिचय करून घेण्याचा मला हा सं मौका मिळाला. परमेश्वरा खालोखाल या सर्वांचा भक्कम आधार या मुलींना मिळाला आहे हे मला जाणवत होतं. पण त्या आधारावर आयुष्याचा आनंद घेण्याचा, आयुष्य भरभरून जगण्याचा प्रयत्न या मुलीही करतायत. मला ते पाहून नवी दृष्टी मिळाली. आजपर्यंत अनेक अनाथाश्रमात वंचित मुलांसोबत अश्विनी जप्तीवाले स्मृती प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही सुट्टीतली मोफत व्यक्तिमत्व विकास शिबिरं घेतो. पण हे छप्पन्नावं शिबिर दिव्यांग मुलींसाठी घ्यायचं हे मला एक आव्हान वाटत होतं. ही संधी कलाहोत्र दिंडी या कलाप्रेमी गुणी मंडळींच्या ग्रुपचे प्रमुख श्रीयुत शेखर जोशी यांच्यामुळं मला मिळाली. या व्हॉट्सॲप ग्रुपवर जोशी सरांनी या संस्थेतल्या मुलींशी संपर्क करून सुसंवाद साधल्याचं, त्यांच्या परीक्षेत लेखनिक बनल्याचं मी वाचलं आणि मला या संस्थेशी जोडलं जाण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. Sakina ma'am, Aarti ma'am, Wankhede ma'am यांच्याशी बोलून आम्ही शिबिराचे दिवस, वेळ आणि विषयही ठरवले आणि आमच्या ट्रस्टच्या स्वयंसेवकांनी पुढाकार घेऊन आपापली कला या दिव्यांग मुलींना शिकवायचं ठरवलं आणि वेळ आणि विषय ठरवले.
आणि त्यानंतर हे तीन दिवसाचं शिबिर यशस्वीरित्या पार पडलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आळंदी इथल्या एन एफ बी एम संचलित जागृती संस्थेतल्या दिव्यांग मुलींना भेटणार आहोत. शिबिरातला त्यांचा आनंद अनुभवणार आहोत.
आज खेलो श्याम संग होली रे, आज खेलो श्याम संग होली रे. कुंवर कन्हैया संग सखी राधा, कुंवर कन्हैया संग सखी राधा, रंग भरी जोडी सोहन करी, आज खेलो श्याम संग होली रे, आज खेलो श्याम संग होली रे, आज खेलो श्याम आज खेलो श्याम.
या शिबिरात तिन्ही दिवशी वेगवेगळ्या प्रार्थना आणि हास्ययोगाचे निरनिराळे प्रकार शिकवले. सुरुवात या हास्ययोग प्रकारांनीच करूया आपण पाहायला. हास्ययोगाचे प्रयोग लोकमान्य हास्ययोगाच्या सचिव सौ स्मिता मोहिते यांनी या शिबिरामध्ये शिकवले. मुलींनी ते खूप एन्जॉय केले. तिन्ही दिवस हास्ययोगाचा त्या आग्रह धरत होत्या. पाहूया ते व्हिडिओ.
असं दाबायचं. हा, अंगठ्यानी अंगठ्यानी दाबायचं. हा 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 व्हेरी गुड. हा हा आता हो हो तसं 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 पूर्ण या या तळहाताचा हा भाग आहे ना, याच्यावर दाबू आपण. चला, कोणाला
मोबाईलचा भाग चौकोनी असतो की नाही, त्याच्यावरती असतात ना बटणं.
आपापल्या मैत्रिणींना लावा.
मग तसं आपल्या हातावरती तळव्यावरती, हाताच्या तळव्यावरती बोट दुसऱ्या बोटाने दाबायची बटणं. एक, हा
डावा हात घ्या समोर. हा, उजव्या हाताच्या अंगठ्यानी डाव्या हाताच्या तळव्यावरती सु- दाबायला सुरुवात करायची आणि काय म्हणायचं? हा म्हणा म्हणा हा.
नाही हसायचं नाही आता, आता हसायचं नाही. पहिले दहा वेळा हा हा म्हणायचंय, फक्त दाब द्यायचा आहे. हा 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 मध्ये मध्ये हा. आता लावा मैत्रिणीला कोणाला, अंजली, निलिमा, कोणा तिला फोन लावा आपल्या आपल्या मैत्रिणींना आणि बोलायला सुरुवात करा पटापटा. हॅलो हॅलो हॅलो, कोण बोलताय?
त्यानंतरच्या सेशनमध्ये सौ श्रुती आठल्ये यांनी शाडू मातीपासून विविध वस्तू बनवायला शिकवल्या. मातीच्या लांब एकसारख्या जाडीच्या नाड्या बनवा असं आम्ही मुलींना सांगितलं आणि त्या पासून वेटोळं बनवून ती वेटोळी एकमेकांवर रचत पेन स्टँड बनवला मुलींनी. काही मुलींनी स्वतःच्या मनाने हळदी कुंकवाचा चौफुला, पोलपाट लाटणं, टेबल अशा अनेक वस्तूही बनवल्या. त्यांचा उत्साह पाहून मन खरंच प्रसन्न झालं. त्या मुलींना नाडीसारखं बनवा, एकावर एक रचा हे सांगायला मी त्यांच्या बोटांना स्पर्श करून सांगितलं, एवढ्या जाडीच्या अशा आकाराच्या वातीचा आकार बनवा. मग दोन्ही हातांची बोटं, चार चार बोटं एकमेकावर ठेवून स्पर्शानेच एवढ्या उंचीचा अशा आकाराचा पेन स्टँड बनवूया असं सांगितलं आणि त्यांना ते सहज समजलंही. एक आव्हान माझ्याकडून पेललं गेलं त्यांच्या हुशारीमुळं.
दाबायचं नाही आता, हात बाजूला कर, मग मॅडम येतील ना, बघतील ना मग. हा, व्हेरी गुड व्हेरी गुड. हा
तू काय करतेय? गणपती करणार आहे? हा, अच्छा, पणती केली.
हा, पणती पणती
वा वा. आणि तू काय करतेय? पणतीच करतेय. ओके, छान छान आकार द्या त्याला.
छान झाली आहे, छान झाली आहे. खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, हा खाली ठेव. हा नाही वा, आता त्या त्या मॅडम आहे ना, त्यांना दिवा.
हा, आता याला वाटीसारखं खोल खोल कर याला याला वाटीसारखं खोल खोल बनव. आता हे बघ, तू तुझी माती. हा,
आधी तुम्ही सांगा सांगा म्हणजे मी व्हिडिओ घेते.
हे बघ, हे बघ, असं घे, हे बघ, असं गोल कर. हम्म, हे बघ, असं गोल केलं. आता थापायचं, असं थापायचं, असं गोल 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 थापायचं. येस. हा, आणि आता याला आपण वाटीसारखे भाकरीसारखं थापलं ना आपण, मग आता त्याला वाटीसारखं बनव, वाटी बनव.
कसं थापलं ग? भाकरी सारखं का?
वाटी बनवता येते तुला मातीची? हा, बनव, खोल खोल. हा, हे बघ, आता एकाचे चार तुकडे करायचे. हे बघ, चार झाले. आता याचे चार तुकडे करायचे.
हा, हे बघ, हे चार झाले. आता हा एक तुकडा घेऊन त्याचा गोल हे कर. आता गोल याचा भाकरीसारखं थाप त्याला गोल गोल भाकरीसारखं थापून घे, भाकरीसारखं थापून घे. तुला गणपती बनवायचा आहे. येतो करून दाखवणार? करून दाखव. हा, करून दाखव. हा, आता वाटी बनवली. अरे वा, वाटीला असं हे बघ, असं एका साईडला ना पॉइंट करायचा असा, म्हणजे मग त्याची वात, दिव्याची वात दिसली पाहिजे की नाही, दिव्याची वात गेली पाहिजे त्यात, हो की नाही? मग आपण तो खोल करायचा, वाटी खोल करायची, खूप खोल करायची वाटी, म्हणजे मग छान त्याच्यात दिवा येईल. हम्म.
केलं का छान? गोल केला का वाटीसारखा? वाटी कशी असते, वाटी कशी असते तसं करा.
बघा.
हा, अजूनही वाटीसारखा नाही, खोल खोल करायला पाहिजे की नाही त्याच्यात. कर बघू. हा,
असं का?
एखादं तुम्ही केलेली वाटी किंवा असं काही, अरे म्हणजे त्यांना दाखवायला पाहिजे असतं,
आणलंच नाही ना, ते आणायला हो, म्हणजे ते सॅम्पल आणायला हवं होतं, म्हणजे त्यांना दाखवायला चांगलं असतं.
हवं होतं, बरोबर.
मग त्यांना जरा
आता मला एक प्रश्न आहे, ही माती अं, कशी तयार होते?
हा शाडूची आहे, शाडूची माती आहे, पावडर असते.
अच्छा, हे
ती माती पाणी घालून मळवून ठेवावी लागते. ती एक दिवस आधी मळवावी लागते, दुसऱ्या दिवशी तेव्हा मग त्याला वापरता येते.
म्हणजे शाडूचे गणपती ती ह्याच माती.
हो, ती हीच आहे.
हे किती दिवस सुकत नाही?
पंधरा दिवस लागतात सुकायला, म्हणजे उन्हाळ्यात
ओके.
वस्तू केल्यानंतर
लवकर वस्तू केल्यावर चार दिवसात सुकते.
आणि वस हे ही कुठे मिळते आपल्याला?
तिने तू काय केलंयस बाळा सांग
तू सांग हे काय केलंय?
हळदी कुंकू ठेवायचं ते
अजून.
आणि पंती, पोळपाट लाटणं आणि ते स्टँड,
हा हा
पेन स्टँड
पेन स्टँड
हा,
आणि चमचा.
आणि चमचा.
अरे वा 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 वा, खूप छान.